नमस्कार शेतकरी बांधवांनो, भेंडीच्या या गुपित या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. आज आपण भेंडी या पिकाविषयी संपूर्ण सविस्तर माहिती पाहून घेणार आहे. तर भेंडीची लागवड, व्यवस्थापन, बियाणे, खते कोणते वापरावे, भेंडीचे योग्य व्यवस्थापन, पाण्यापासून संरक्षण कसे करावे, रोगमुक्त दार आणि सेंद्रिय पद्धतीने भेंडी कशी केली पाहिजे आणि रासायनिक पद्धतीने पण भेंडी कशी केली पाहिजे, भेंडी मल्चिंगवरती केली पाहिजे की पाटपाण्यावरती की ओरंब्यावरती, सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये एकाच पूर्ण मुलाखतीच्या म्हणजे एकदम छोटासा आठ पाच ते सहा मिनिटाचा एक मोठा व्हिडिओ होऊ शकतो. तर सर्व शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन आहे व्हिडिओमध्ये. तर आता आपण भेंडीसाठी जमिनीची निवड कशी करावी पावसाळ्यामध्ये, तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचे शेतकरी बांधवांनो, अशी मुरमाटी जमीन असते ना, मुरमाटी, तिच्यावरती भेंडी बिनधास्त लागवड करायची असेल तर तुमच्या त्या ठिकाणी पाणी उपलब्ध असेल तर ना तुम्हाला सर्वात पहिल्यांदा नांगरणी करायची उन्हाळ्यामध्ये, त्याच्या वेट त्याच्यानंतर रोटावेटर मारून तुम्हाला मल्चिंग बेड पाडून घ्यायचे. मल्चिंगवर करू शकतात, दोन बाय दोन किंवा झि झिगझॅग पद्धतीने लागवड करू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही सरीवरती एक आड एक सरीवरती तुम्हाला लागवड करायची आहे, तेवढंच अंतर दोन बाय दोन आणि झिगझॅग पद्धतीने किंवा सारी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकतात. भेंडीमध्ये पावसाळ्यामध्ये थोडंसं अंतर ठेवा, जेणेकरून एका झाडावरून काय होते दुसऱ्या झाडावर आळी जाते. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बेड पाडून सरीवर आंब्यावर लावू शकतात आणि सगळीकडे सरीमध्ये बेडवरती आणि मल्चिंगवरती असंच अंतर ठेवायचं आहे. पाणी होण पाण्या म्हणजे निचरा होणारी पाण्याची जमीन पाहिजे आणि जमिनीचा पी एच सहा ते सात असला पाहिजे आणि उत्कृष्ट ते ठिकाणी उत्पन्न आहे. आता तर झाली आपली जमिनीची तयारी. आता याच्यानंतर आपण बघू भेंडीसाठी उत्कृष्ट बियाण्याची निवड. मी तुम्हाला पाच बियाणे सांगतो. ॲग्रोटेकचं आहे, राधिका भेंडी आहे, ॲडव्हान्टा कंपनी, गोल्डी, नामधारी, निर्मल सेटच्या असे उत्कृष्ट शे शीतल वाण आहे शे आणि रिया भेंडी आहे उत्कृष्ट आणि नामधारी, अशा वेगवेगळे वाण आहे जे उत्कृष्ट उत्पन्न देतात. हायब्रिड व संकरित वाण असल्यामुळे यांचा पहिला तोडा जवळजवळ फक्त पंचेचाळीस ते सत्तेचाळीस किंवा चाळीस दिवसानंतरच आपल्याला लगेच मिळतो आणि एकदम कमी दिवसांमध्ये उत्कृष्ट उत्पन्न आणि यांची रोगप्रतिकारशक्ती कशी मजबूत आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे शेतकरी बांधवांनो, आता बियाण्याची निवड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन किंवा पावसाळ्यामध्ये पाण्याचे नियोजन करायचं. सर्वात पहिल्यांदा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाची जर आपण व्याख्या बघितली तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्टार्टिंगला म्हणजे मे जूनमध्ये चांगला पाऊस पडतो, जुलै ऑगस्टमध्ये एवढा खास चांगला पाऊस नाही पडतो आणि ऑगस्ट पंधरा ऑगस्ट नंतर किंवा ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या महिन्यात मुसळधार पाऊस आपल्या पश्चिम महाराष्ट्रात भेटतो. तसंच नागपूर साईड, विदर्भ आणि मराठवाडा साईडला म्हणजे मधल्या काळामध्ये चांगला पाऊस असतो आणि आता एंडिंगला थोडा पाऊस त्यांना भेटत नाही, पण दिवाळीच्या आसपास चांगला पाऊस होतो त्या ठिकाणी. त्याच्यामुळे आपल्याला पश्चिम महाराष्ट्राच्या वेळेस काय जमीन उबडखाबड आहे, त्यांची जमीन कशी काळी कुट्ट जमीन असल्यामुळे तिथे भेंडीचे उत्पन्न चांगले होऊ शकतं, पण तिथे मल्चिंगचा वापर केला पाहिजे. पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी डायरेक्ट सरीवरती करा. त्याच्यानंतर आपण आता भेंडी ह्या आपण वाणे बघितले आणि जमिनीचा प्रकार आणि पावसाबद्दल बघितलं, तर पाणी असेल तर चांगलेच आहे. भेंडीला तुम्हाला पावसामध्ये पाणी द्यायची काही गरज नाही. जेवढं तुम्ही पाण्याला टाळशाल तेवढं भेंडीचं पीक हे उत्पन्न वाढू शकतं. जास्त शेतकरी काय करतात, जास्त पाणी तर भरपूर पाणी द्यायचं, ही एकदम चुकीची पद्धत आहे. याच्यावरती रोग प्रतिकारशक्ती आपल्या झाडावर चांगली नाही राहत, रोगांचा प्रादुर्भाव होतो, मावा थ्रिप्स किंवा पावसाळ्यामध्ये शेंडाळा येते. त्याच्यासाठी उपाय आहे निमार्क आणि रोईचा एक फवारा आहे, तो बारीक करून तुम्ही पाट्यावरती किंवा मिक्सरमध्ये ते उकळून घेणे, नाही तर गरम पाण्यामध्ये त्याचा पंपाद्वारे मारून देणे, हा एक चांगला आपला गावठी म्हणजे सेंद्रिय पद्धतीसाठी एक उपाय आहे. तर तुमच्या काय रासायनिक पद्धतीने करत असाल तर रोगर आहे, बॉक्सर आहे, याचा वापर करू शकतो आणि जास्त उत्पन्न घेण्यासाठी टाटा सल्फरचा वापर करू शकतो. फुलं येण्यासाठी दमट वातावरण असते आणि भेंडीला जास्त फुलं येतात पावसाळ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर तुम्ही खतांमध्ये चोवीस चोवीस दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया या खतांचा उपयोग करू शकतात किंवा कंपोस्ट खत करू शकतात. शे याच्यामध्ये सेंद्रिय पद्धती कंपोस्ट खत आहे, गांडूळ खत आहे, ले लेंडी खत आहे, कोंबड खत आहे, शेणखत आहे, विविध प्रकारचे पण सेंद्रिय पद्धतीमध्ये शे शेणखत उपलब्ध आहे. रासायनिक तर विचारच करू नका, ते तुम्हाला सर्वच माहिती आहे. त्याच्यानंतर खताचं व्यवस्थापन झालं, आपलं बियाण्याचे व्यवस्थापन झालं, फवारण्याचं व्यवस्थापन झालं, शेतीची मशागतीची सगळी माहिती झाली. आता याची मागणी कुठे आणि बाजारभाव पावसाळ्यामध्ये किती असतो? तर पित्तरपाट्यामध्ये आणि नवरात्रीमध्ये चांगला तुम्हाला बाजारभाव दर्जेदार मिळतो, ऐंशी रुपये किलो. कारण की पित्तरपाट्यामध्ये काय असते, घरोघरी पेटराईचा सण आलेला असतो, पूर्वजांचा हा प्राचीन काळाचा सण असतो. त्या ठिकाणी आपल्याला भेंडी ही त्या सणामध्ये लागतेच आणि भेंडीला खूप मागणी असते, भेंडी आणि गावरीला. त्याच्यामुळे तुम्ही भेंडी आणि गावरीचा आंतरपीक करू शकता भेंडीमध्ये. आणि भेंडीला जास्त पाणी साचून द्यायचे नाही आणि भेंडीच्या पानावरती पिवळसरपणा आला तर आपण समजून घ्यायचं याच्यावरती थ्रिप्स आणि मावाचा जास्त प्रादुर्भाव होत असेल तर रोगर बॉक्सर मारायचा आहे आणि भेंडीचे निचरा होणारी जमीन अवश्य आहे. त्याच्यानंतर हा या असे तुम्हाला बाजारभावामध्ये तुम्हाला असे सापडू शकतात. आणि सरासरी जर आपला द दरवेळेसचा आठवडे बाजाराचा विचार केला तर तुमची भेंडी दिवसाआड निघणार आहे आणि दिवसाला तुम्हाला वीस गुंठ्यामध्ये सातशे ते हजार रुपये, बाराशे रुपयेपर्यंत मिळू शकतात. रेकॉर्ड उत्पन्न होणार आहे आणि उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने जर पिकवत असाल तर याच्या डबलही पैसे तुम्हाला दिवसाआड दोन हजार रुपये निश्चित मिळेल. गरिबांचे पीक म्हणून ओळखले जाणारे ही भेंडी पीक आहे. याच्यामध्ये गवार लागवड करू शकतात. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं पित्तरपाटा आणि खास करून नवरात्रीमध्ये टार्गेट करायचं आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही करू शकता भेंडी ही टार्गेट. आणि यावेळेस बाजारभाव ऐंशी ते शंभर रुपये किलो असतो. शेतकरी बांधव, जर तुम्ही स्वतः विकत असाल तर आता सरासरी आपण असं मा असं बा आठवडी बाजारात तरी धरलं ना तरी चाळीस ते साठ रुपये किलोने आपली भेंडी जाते आणि उत्कृष्ट आपल्याला बाजार मिळतो.